नमस्कार मित्रो, गावशिवार यूट्यूब चॅनलवर आजपासून आपण गावशिवार वाचन पंधरवडा सुरू करीत आहोत. त्यासाठी आपण निवडलेलं जे पुस्तक आहे ते आहे राजा शिरगुप्पे यांचं न पेटलेले दिवे. राजा शिरगुप्पे हे एक परिवर्तनवादी कार्यकर्ते आणि लेखक होते. त्यांचं मूळ गाव निपाणी आणि जवळजवळ अखेरपर्यंत त्यांनी मग आजरा येथं त्यांचं वास्तव्य होतं. राजाभाऊंची जी ग्रंथसंपदा आहे ती अशी आहे. साधना प्रकाशनानं त्यांची ही पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. शोधयात्रा ईशान्य भारताची, शोधयात्रा ग्रामीण महाराष्ट्रातल्या दुर्गम भागांची, काश्मीर समजून घेताना, न पेटलेले दिवे जे आपण आता वाचणार आहोत, ही चार पुस्तकं त्यांची साधना प्रकाशनाकडून आलेली आहेत. त्या व्यतिरिक्त त्यांनी शेकडो लेख लिहिलेले आहेत. प्रॉमिथियसच्या कविता असा त्यांचा एक संग्रह प्रसिद्ध आहे. कविता, कथा, नाटक, चित्रपट, पथनाट्य, समीक्षा लेखन या क्षेत्रात त्यांनी आपली मोहर उमटवली आहे. निपाणीच्या तंबाखू चळवळीपासून शेतकरी, श्रमिक, कष्टकऱ्यांच्या चळवळीत त्यांनी अखेरपर्यंत भाग घेतला. विद्रोही सांस्कृतिक चळवळ आणि श्रमिक मुक्ती दलाच्या अनेक चळवळीत त्यांनी सक्रिय योगदान दिलेलं आहे. न पेटलेले दिवे हे पुस्तक आमच्या गावशिवार you YouTube चॅनलवर लाईव्ह वाचणार असल्याचे सांगितल्यानंतर त्यांच्या पत्नी मीना मंगळूरकर यांना मी जेव्हा हे कळवलं तेव्हा त्यांनी यासाठी क्षणाचाही विलंब न लावता आनंदाने यासाठी परवानगी दिली. आज राजाभाऊ असते तर नक्की माझ्या बाजूला बसून त्यांनी आपल्या लेखनामागची आपली भूमिका सांगितली असती. खरं म्हणजे राजाभावांची अशा प्रकारे विनम्र आठवण करून आपण आज वाचायला घेतोय न पेटलेले दिवे.
कृपया आपण हा दहा वीस दहा पंधरा मिनिटांचा व्हिडिओ असेल, त्यातली एक कथा एक लेख आपण वाचणार आहोत, पण हा लेख आपण शेवटपर्यंत पाहावा, ऐकावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. आणि आपण आज हे पुस्तक वाचायला घेतलेलं आहे, न पेटलेले दिवे. त्यातली त्यातला पहिला लेख, खरं म्हणजे ह्यातलं लेखन हे लेख या स्वरूपाचं आहे, पण व्यक्तिचित्रण पण त्यामध्ये येतं आणि कथाही येत, कथा म्हणूनही त्याकडं पाहता येतं. पण कथा म्हणून पाहत असताना ते काही फिक्शन नाही, तर ह्या वास्तविक कथा आहेत, वास्तव कथा आहेत. राजाभाऊ कार्यकर्ते म्हणून वावरत असताना त्यांनी जे काही बघितलेलं आहे ती अगदी सत्य परिस्थिती त्यांनी या पुस्तकात मांडलेली आहे. ही मुलं आहेत ज्यांना शिकता आलेलं नाही, शिक्षणापासून खूप दूर अशा प्रकारे ही मुलं आहेत. तर त्यातलं पहिलं कॅरेक्टर आपण वाचतो आहोत, पहिला लेख वाचतो आहोत, चिंगळ्या. नाव काय रे तुझं? चिंगळ्या. आईला अधिकच बेलगत आपल्या मोठाल्या बिटबिट्या डोळ्यांची उघडझाप करत त्यानं उत्तर दिलं. त्याची तंबाखू कामगार आई तंबाखूच्या धुळीने माखलेल्या पदरानं त्या टळटळीत दुपारी आपला घामेजला चेहरा पुसत कौतुकानं हसली आणि थोडंसं खोटं खोटं दटावतच त्याला म्हणाली, अरे नीट सांगावं, तुझं साळं तर नाव सांग की त्यासने. चिंगळ्यानं एकवार माझ्याकडे थोड्या संशयानंच पाहिलं आणि मग मी तेवढासा काही संशय घेण्याजोगा माणूस नाही असा विश्वास आल्यावर म्हणाला, जगेश बाळू जाधव. तेवढ्यात सरांनी, ते तंबाखू आणि बिडी कामगार संघटनेचे नेते, माजी प्राध्यापक आणि बिडी कामगारांच्या चळवळीचे कार्यकर्ते, त्यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना संघटनेच्या विजयाची घोषणा दिली. त्या कडक उन्हातही अत्यंत निष्ठेने त्या चौकात जमलेल्या कामगार स्त्रियांनी प्रतिसाद म्हणून झिंदाबादची घोषणा दिली. त्यावेळी सर्व स्त्रियांनी आपल्या मुठी आवळून आकाशाच्या दिशेने फेकल्या होत्या. मी पाहिलं, त्यातील एक इवलीशी मूठ जगेश बाळू जाधव उर्फ चिंगळ्या याची होती. तो सारा जोश त्रयस्थासारखा खिशात हात घालून पाहणारा बहुधा त्या गर्दीत मी एकटाच होतो. शहरातल्या तंबाखूच्या वखारीत काम करणाऱ्या या सर्व गरीब महिला कामगारांची राष्ट्र सेवा दलात वाढलेल्या आमच्या सरांनी खूप धडपडून संघटना बांधली होती आणि आठ तास काम पाच रुपये दाम अशी मागणी घेऊन वखार मालकांविरुद्ध मोठाच लढा उभारला होता. त्यांच्या या कामाने प्रभावित होऊन आम्ही त्यांचे काही विद्यार्थी त्यांच्याबरोबर संघटनेत आणि या कामगार चळवळीत लुडबुडत होतो. या निमित्ताने या महिला कामगार वर्गाशी मावशी, अक्का, काकी, ताई अशा विविध नात्यांनी एक भावबंध तयार होऊ लागला होता.
त्या निमित्ताने त्यांच्या वस्तीत जाणं येणं वाढलं होतं. शहराच्या पश्चिमेकडील माळावरली झोपडपट्टी म्हणजे त्यांची वस्ती. भटक्या विमुक्त जाती जमातीपासून ते मागासवर्गीयांपर्यंतची अठरा पगड जातीची कुटुंब तिथं नांदत होती. बहुतेक सर्व तरुण बायका तंबाखूच्या वखारीत तर म्हाताऱ्या बायका व लहान मुलं विड्या वळायचं काम करायची. पुरुष मंडळी दिवसभर हमालीपासून गवंडी कामापर्यंत शरीरश्रमाची, रोजंदारीची कामे करायची. रात्री बायका स्वयंपाक करताना तर पुरुष मंडळी दारू तर्र दिसायची. त्या चौकातल्या सभेत चिंगळ्याशी झालेली ओळख या संघटनात्मक कामातून, भेटीतून मैत्रीत बदलत गेली. चिंगळ्या त्या सभेत भेटला त्यावेळी साधारण चार पाच वर्षाचा असावा. इतरांचं ऐकून चिंगळ्या मला आता सर म्हणायला लागला होता. मध्ये एक वर्षभर मी शिक्षणासाठी बाहेरगावी गेलो, त्यामुळे या वस्तीशी माझा संपर्क तुटला होता. वर्षभरानं पुन्हा गावी आल्यावर मी कामगार संघटनेत पुन्हा सक्रिय झालो. वस्तीत मी पहिल्यांदा गेलो. मला चिंगळ्यानं कुठून पाहिलं कोणास ठाऊक, पळतच आला. सर, अहो कुठं आहेसा? चिंगळ्या लाडीक धुसफुसला. अरे जरा मोठं शिक्षण घ्यायला गेलो होतो. तू काय करतोयस आता? दुसरीत हाय. पहिलीला नंबर पहिलीला माझा दुसरा नंबर आलाय. वा, तुला एक चॉकलेट बक्षीस हं. माझ्या खिशात मी वस्तीतल्या मुलांसाठी नेहमी चॉकलेट वगैरे ठेवायचो. त्यातील एक त्याला देताना त्याच्या चेहऱ्यावर पद्मश्री मिळवल्याचा आनंद झळकत होता. मध्ये थोडे दिवस गेले. एक दिवस वस्तीत चिंगळ्याच्या घरी गेलो होतो, तर चिंगळ्याची आई शारव्वा माझ्याकडे तक्रार करीत होती. जग्गू शाळेत जात नाही, शिकणार नाही म्हणतो. का रे, का जात नाहीस? माझ्याकडे कौतुकानं पाहत समोरच बसलेल्या चिंगळ्याला मी विचारलं. मग चिंगळ्या एकदम मलूल होऊन काही बोलेनाच. अखेर खूप खोदून विचारल्यावर कळलं की त्याच्या वर्गाचे गुरुजी मुलांना खूप मारतात. मुलांना नाही नाही ते बोलतात. शिकणं तुमचं काम नाही, गावचं गुमूत काढण्यासाठी तुमचा जन्म, असं काही बाई बडबडतात. चिंगळ्याचं सांगणं ऐकून मी सर्दच झालो. या मास्तरला भेटून सुनवायला हवं असं मनाशी ठरवत चिंगळ्याला म्हणालो, चिंगळ्या, तुला गुरुजी व्हायला आवडेल? मुलांना शिकवायला आवडेल? चिंगळ्याच्या निष्पाप चेहऱ्यावर एकदम आश्चर्यच पसरलं. हे कसं काय शक्य आहे, असाच त्याच्या चेहऱ्यावरचा भाव होता. मग मी त्याला समजावून सांगितलं की त्यानं दिवसभर त्याच्या नेहमीच्या शाळेत शिकायचं आणि संध्याकाळी घरी आल्यावर वस्तीत लहान मुलांची शाळा भरवायची. तो दिवसभर जे काही शाळेत शिकेल ते त्यानं इथं मुलांना शिकवायचं.
चिंगळ्या कल्पनेनं हरखून गेला. आपण गुरुजी होणार या भावनेनं त्याला इतकं पछाडलं की त्याला शिकवणारे गुरुजी कसेही असले तरी आपण शाळेत जाण्याचा निश्चय त्यानं जाहीर केला. मध्ये काही दिवस गेले. एक दिवस कामगारांच्या मोर्चातून चाललो होतो, तेवढ्यात कोणीतरी मागून माझा शर्ट ओढला. पाहतो तर चिंगळ्या. अरे तू काय म्हणतोस? सर, शाळेत शिकवलेला माझा अभ्यास पूर्ण आहे. चिंगळ्या आता खूपच तथाकथित अशा पुस्तकी मराठीत बोलत होता. आपण शाळा कधी सुरू करायची? त्याचा आतुर आणि व्याकुळ प्रश्न. मी प्रेमानं त्याच्या डोक्यावर हलकेच टपली मारली. दोन तीन दिवसात वस्तीवर येऊन नक्की शाळा सुरू करण्याचं आश्वासन त्याला दिल्यावर त्याला एव्हरेस्ट गाठल्याचा आनंद झाला. मी मोर्चात पुढे चालू लागलो. काही कारणानं वस्तीत जायचं लांबणीवर पडत गेलं आणि नोकरीनिमित्त बाहेर पडल्यावर वस्तीशी, कामगार संघटनेशी संपर्क तुटला. तो आज तागायत. केव्हा तरी नोकरीच्या गावी जाण्यासाठी गावच्या स्टँडवर बसलो होतो. वर्तमानपत्र वाचण्यात कडलो होतो. साब बूट पॉलिश. एका तेरा चौदा वर्षाच्या बूट पॉलिशवाल्या मुलाचा आवाज कानावर पडला. मी मान वर करून पाहिलं. चेहरा काहीसा ओळखीचा वाटला. चिंगळ्या. मिसरूट फुटू लागलेली मळके फाटके कपडे, काळवंडलेल्या हातात ब्रश आणि बूट पॉलिशच्या साहित्याची पिशवी, अस्ताव्यस्त वाढलेले केस. नक्की चिंगळ्याच. चिंगळ्या ना तू? मी चेहऱ्यावर ओळखीचा भाव आणत आतुरतेनं विचारलं. त्यानं क्षणभर माझ्याकडं पाहिलं. माझ्याकडं रोखून पाहत असतानाच त्याच्या चेहऱ्यावरचं धंदेवाईक लाचार हसू लोपत जाऊन चेहरा एकदम मख्ख दगडी झाला. झटकन तो माझ्या समोरच्या बाकड्यावर बसलेल्या माणसाकडं साब बूट पॉलिश असं म्हणत मला पाठमोरा झाला. मला जाणवलं, बूट पॉलिश न लावताही माझा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. खरं तर हा लेख इथं संपतो आणि मग आपली विचारांची प्रक्रिया सुरू होते. हे न पेटलेले दिवे आपल्याला छळायला लागतात. तर असेच काही दिवे आपण रोज एक याप्रमाणे वाचणार आहोत. आज आपण या चॅनलवरती आलात, लाईव्ह कार्यक्रमात सहभागी झालात, त्याबद्दल आपणा सर्वांचं हार्दिक आभार, धन्यवाद. भेटूया उद्या संध्याकाळी ठीक सहा वाजता. धन्यवाद.